हॅलो एव्हरीवन, आज आपण बघूया सोनकढी कशी बनवायची. त्यासाठी मी इथे एक मिक्सरचे भांडे घेतलेले आहे. त्या मिक्सरच्या भांड्यात मी ओल्या नारळाचे काप घेतलेले आहेत. नंतर त्यामध्ये चार ते पाच तुकडे आल्याचे घालून घेऊया. नंतर त्यामध्ये एक चमचा जिरे घालून घेऊया. त्यानंतर ते मिक्सरला बारीक करून घेऊया. तुम्ही बघू शकता इथे कसे प्रकारे बारीक झालेले आहे. बारीक झाल्यानंतर त्यामध्ये थोडेसे पाणी घालून पुन्हा ते एकदा मिक्सरला बारीक करून घेऊया. नंतर ते एका पातेल्यामध्ये गाळणीनं अशा प्रकारे गाळून घेऊया. गाळून घेतल्यानंतर गाळणीमध्ये जे राहिलेले आहे ते पुन्हा मिक्सरच्या भांड्यात घेऊन त्यामध्ये थोडेसे पाणी घालून पुन्हा ते मिक्सरला बारीक करून फिरवून घेऊया आणि पुन्हा ते गाळणीमध्ये गाळून घेऊया. अशाच प्रकारे ते दोन तीन वेळा गाळून घ्यायचे. इथे तुम्ही बघू शकता मी दोन तीन वेळा गाळून घेतलेले आहे. त्यानंतर त्यामध्ये तीन ते चार चमचे कोकम घालायचा. नंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. मीठ घातल्यानंतर त्यामध्ये एक चमचा पिठी साखर घालायची. पिठी घा साखर घातल्यानंतर ते व्यवस्थित हलवून घ्यायचं. सोनकढी बनवताना त्यामध्ये तुम्ही बीटही बारीक करून घालू शकता, त्यामुळे त्याला एक पिंक कलर येतो. त्यानंतर त्याच्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. सोनकढी तुम्हाला आवडली तर लाईक करा, व्हिडिओ शेअर करा.